हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि असं चाललंय. हा आमची पोरबाई संग्राम आणि आणखी खेळतं ते दारात मस्तपैकी. आणि आबा गेले दूध घालायला, आम्ही गेलतो करमायला इलाच्या चर्चा घेत बसून. सामान आणायचं थोडं सामान राहिलं होतं, आलोय माघारी. आणि असं गुरबी उभा राहिल्यात मस्तपैकी. सावलीला ऊन भरपूर पडले, चटकदार नुसतं. उन्हाचा पारा भरपूर वाढलेला आहे. आणि मला व्हिडिओ काढाय भरपूर उशीर झाला आहे. आज काय सांगावं तुम्हाला, म्हणलं तुम्हाला सांगावं आज घरचं काय नियोजन आहे. आज मित्रांनो आबाला गुरं सोडून द्याय द्यायच्यात वर, पण लग्न लागल्यावर द्यावं लागते ना आधी. आता लग्न लग्न लावायशिवाय कसं जायचं मग, लग्न किती लागतं हिच सांगता यायचं नाही. लग्न वस्तीवच आहे, त्यामुळे काय विशेष नाही एवढं, इथल्या इथं. आणि आमच्या कोमलवणीच्या घरी काय कोण दिसा नाही, कोणच नाही वाटतं. बघू काय होतं विषय. आणि माझं सकाळ सकाळचं उरकलं की विषय होतो. बोला ना, काय म्हणतो संग्राम? घे की तू घे, संग्राम कडे नाही तर तिला चल चल होता आणि चल चल. परीला यायचंय वाटतं, संग्राम म्हणते त्याला यायचंय, म्हणलं आणा चला चल येत. चला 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 सगळीजण चला
हेटकट हेटकट येते बघ. तिकडून चल वाट. हेटकट हेटकट येते.
चला. बघा आमचा डॉन चालला. चला अय चला. मम्मी कुठे गेली अंकू? गवत आणाय होय. अण्णा बी गेलेत वाटतं. अण्णा गेल्या, सगळी गेल्या.
माझं डोकं दुखायला लागले आता.
आणखीच आमच्या डोकं दुखतंय, ह्याची नोंद घ्या तुम्ही. आणखी डोकं दुखतंय बाई.
ए, बाबा,
उठ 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 उठ, हळू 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 चल चल चल.
पाय घसरला दगडावर.
नाही लागत नाही तिला, लय निभार आहे ती तशी का नाही का?
पाय पाय हे काय पडते खाली.
बॉल कुठे गेला परोडे?
तिकडे. हा धरे कुठे बघतो तिकडं.
चला आणखी मला मित्रांनो, आणखी मला दम टाकते कुशाला, इकडं धरे इकडं धरे करते तो का हानती तो.
त्यांना व्हिडिओ बनवायचा.
बघा तुम्ही मला एवढीच पोरं हानते ते, काय सांगा बाबा तुम्हाला.
ऊन लागतंय ना का?
होय सांग
हा.
चला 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 वर चढा चढा, कसं चालतंय बघा.
ऊन लागतंय.
चला चला चला, काना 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 खेळा आणखी आता खेळ की
खेळ की.
तुम्ही तुम्ही की नाही खेळला ती कशी खेळन का?
खेळती ती.
ती टेक्नॉलॉजी.
बोला ना.
टेक्नॉलॉजी खेळ की तिच्यावर. मग पाच मिनिटं मी घेतो परत तिला, तू पाच मिनिटं सांभाळ.
संग्राम.
संग्राम थांब की ते यापाशी पाच मिनिटं इथं करा टाइमपास कोणी बर. घर उघडून आत खेळा, आणखी ऊन लागते. जावा संग्राम घरात खेळा, आतमध्ये लय ऊन लागतंय, बाहेर चपा चपा.
आतमध्ये लिहून लागते.
इथं वाट्यावर बाहेर हल्ला म्हणलं आत खेळा तुम्ही घरात, बाहेर काही येऊ नका आता. मला व्हिडिओ काढायचा, वाघदरीशीकडे जायचंय, भरपूर काम आहे माझ्या मागं. काय सांगावं तुम्हाला मित्र हो मित्र हो मित्र हो. चाललंय नियोजन मित्रांनो. तुम्ही म्हणता ना हाय कपड्यावर जायचंय तिकडे स्वयंपाकाचं नियोजन करायला, पण टाईम आहे जरा, थोड्या वेळाने जायचंय, लगेच लगेच नाही. माझं उरकल्याशिवाय कसं जाणार मी तरी ना, माझं रोजचं डेली रुटीन बंद पडते, नाही तर आपल्याला रुटीन तर बंद पडून द्यायचं नाही. हो असा विषय. मी लय काळा मांकार दिसतोय का? असून दे आता, काय घे समजून, काळा असला तरी काय करता. आपलं काळ असं काळ आहे ते गोर कोण म्हणणार आहे? वाटून एक चक्कर हाणतो इकडं म्हणल्या मला हाक मारते, म्हणते दादा शेट या अब्दुल्ला काय खनी बर. दादा शेटला काम आहे थोडं टाइम, मग जाणार आहे मी तिकडे, त्यात काय वांदा नाही. हा होय बर बर. आमचा आदू म्हणतोय का रे इथं इथं घरी जावा, इथं बंगल्यापाशी इथं बोलिलंय, स्वयंपाकाची तयारी चालू आहे, जावा. आणि असं आहे नियोजन सकाळ सकाळ. मी हाणतो इकडे एक चक्कर आता मस्तपैकी. आणि आमचा आद्यान अनुभव आलेत गावात दूध घालून, मला म्हणते चला खाली, मी म्हणलं खाली नाही, घरी नियोजन आहे स्वयंपाकाचं. हो आमचं वहिनी नाना गेल्यात गवत आणाय रानात. गुरं बांधून ठेवावं लागते ना लगीन लागस, मग त्यांनी नियोजन चालू केले मस्तपैकी. आणि इथं भारी हिड सावली मस्तपैकी. आणि आज सकाळ सकाळ भरपूर ऊन लागतंय मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. आणि हो काही असं तुरीचं पाट आमच्या नितीनरावचं कसं काय मस्तपैकी आल्यात बघा. नितीनरावनी पाळी घालून बांधून फिंदून टाक टाक खटाखट मध्ये केलंय. आणि संग्राम गेलाय महागारी, तो का वाटाणे चाललाय दिसला त्याला. घरीच्या शिवाय नाही करमत, ती नाही फिरत तिकडे तिकडे नाही. अहो आमचा अण्णा तिकडं पार लांब गेलेत, खाली खड्ड्यात दिसतात ते गेलेत पलीकडल्या साईडला. आणि तुम्हाला हेच सांगायचं नियोजन, आता काय लग्नाला जायचं, बाकीचं काय नाही. आज आजचं नियोजन हेच. आता घरचं काय, घरचं गायांचंच तेवढं, बाकीचं काय नाही विषय. आणि विशेष म्हणजे झापक झुपकमध्ये कपडे फिपडे घालायचे दुसरी. आता घातला टी शर्ट आणि ती म्हणलं तिकडं जायचंय म्हणलं लय नवं नवं नको, खराब होते ना कपडे. बघू तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ काढायला भेटला तर काढून टाकला जाईल, याची दक्षता नोंद घ्यावी तुम्ही. आणि हे असं चिचचा कवळा कवळा पाला खातो. आहो महेश आचार्य यायला ती मला तास लागल. आम्ही मी घरी आलेला असं अर्धा तास शिरवून पाहून अजून अर्धा तास काय ती येत नाही. आणि अर्धा तास आता जाऊन बी काय उपयोग नाही तिथं. विषय लग्नाचा आज नुसता आहे असा विषय. आणि कोण आलेलं गेलं काय दिसत नाही, पर्यंत ती काय ते वाट्यावर, बाकीचं काय नाही. अंकू खेळते, अंकूला म्हणलं खनीभर खेळ ग पिल्या, ते म्हणलं बरं बरं खेळत बसलं तर वाट्यात. मला लाव का इथनं दिसतं दृश्य. ऊन लय चमकते त्यामुळे काय दिसायचा मार्ग नाही, जाऊन द्या. नाही दावीत कोक्याने लागल्या, कोक्याने केलाय कालवा सुरू. मी व्हिडिओ काढत टायमाला नेमकं कोक्या वरटतात, रोज असं चाललंय. आणि मला त्यातनं सांद बघून व्हिडिओ काढावा लागतो, ते बी तुम्ही लक्षात घ्या. आज विषय लग्नाचा, विषय लग्नाचा खाली टाकलं तरी जमायचं वगैरे भारी. अं, आणि जातो मी आता. झालाय नऊ मिनिटाचा होत आला व्हिडिओ. तुम्हाला सांगितलं खरेदी करायला गेलो तो करमायला जरा मटेरियल मसाला आणायला. माघारी पेघारी आलो, टाकाटाकमध्ये आंघोळ्या पिंगोळ्या मारल्या आणि संग्राम अजून वापस आलेला आहे. तो का तिकडून कोणतरी आलंय, कोण आहे काय माहिती आहे काय काय माहित नाही हो. तिकडे बघतोय काय ते. नाही गेलं माग, जाऊन द्या. आता मित्रांनो आला साडेनऊ मिनिटाचा होत आणि मला वाटतंय अशा प्रकारे व्हिडिओ करा व्हिडिओ करा घेऊन आव. आजचा विषय लग्नाचा, टायटल टाकतो खाली. आणि चला मित्रांनो, ह्या प्रकारे करतो व्हिडिओ एंड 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 करतो. चला भेटू सायंकाळच्या भागात. रामकृष्ण हरी, bye bye.